अशा प्रकारे आम्ही चाललोय. साहिल पाण्याच्या बॉटल आणि टोपला घेतलाय, आर्यनने परात घेतले. अशा प्रकारे आम्ही आता चढणीला लागलोय, डोंगरात चाललोय आम्ही भेलेकोंडात. सिरियसली सांगतो, एवढी मजा येणार आहे ना आता, कारण आम्ही जेवढी पण पोरं आलोय सर्व आवडान पोरं आहेत आणि झाडावर एका चढली किंवा फांदी मोडते एक नाही.
तर भावानो फांडीचा आवाज आला इथून.
चला thank you भाऊ, thank you. हा म्हणजे करून जाय बिया पण खाण्यासारखे आहेत रे. हॅलो डुकर मारा पण असं लोक जालीत नाही जात नसले, एवढ्या जबरदस्त जालीत नाही आता. ऐक हे बघा अळू बघा, आईच्या गावात खतरनाक जांभळा ना आलो आणि अळू बघा जमिनीला लागलेले भेटतात.
कोकणी मारक्या
कोकणी मारक्या, let's begin. चला चला चला, कॅमेरा फिरवतो. याहू! ए बाबा मुंबईकर आहेस तू, गावकरी नाही, चल जाशील खाली.
जांभळा काढता
करवंद पण हे बघा, कोणू एकटाच का तू एकातान पकडले, एका बकाव बकाव तोंडात भरतोय. काय करवंद झाले आता? काय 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 कुमला आयच्या धाव रे, कुमला कुमला माहिती आहे का तुम्हाला यार? हे कुंबळ आहे, मस्त लागते, थोडंसं कच्चच आहे. अरे काय नवरी लग्नाला ना साडी धरताव का मी येलो? मला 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 बघा काय जांभळा ती बघ, कसली खतरनाक क्रेझी यार. ही बघ ही बघ, असं जांभळा म्हणजे घड बघा, हे बघा येवा कोकण आपलो असा बघा, हाताशी जांभलं जमिनी लगत. अरे गौरव पडलाय बघ, कसा करतो, ये लवकर. परत परत, अरे पडले, परत परत परत. यमी यमी.
तर भावानो जिमवाल्या माणसांनी जम्प घेतली.
नाही भाई, कोकणी मारक्या नाही भाई.
तर भावानो पाऊस पाऊस. हो भावानो तर बघू शकता एवढे आहेत.
नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही एवढी जांभळं काढली आहेत, बरं आलं परत आणली होती. त्याच्यात पिल्लेला आता हात घालून बघत नाही मी. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता चाललोय उन्हाच्या कडाक्यातून जांभळांना. तर बघूया आता आपल्याला जांभळं सापडतात की नाही सापडतात. आम्ही चाललोय पराती वगैरे घेऊन, जसं की तुम्ही बघू शकता आता. अशा प्रकारे आम्ही चाललोय. साहिल पाण्याच्या बॉटल आणि टोपला घेतलाय, आर्यनने एक परात घेतले फॉर माय रेफरन्सने, because बोललो. आणि हे आपले वाडीतली पोरं. परात मी ह्यासाठी बोललोय कारण काय ना, पिशवीत आहेत ना खूप जांभळं झाले ना की एकावर एक ते वजन पडून ते हे होतात, खराब होतात, चिवालतात. सो मग तुला नाही मला घाल कुत्र्याला, अशी गत होते यांची. तर मी परत बोललोय. Sahil, Aryan, Rishikesh, Gaurav, Kanvesh, Atharva and one and only Hardik and I am one in universe Kokani Mharkya. अशा प्रकारे आम्ही आता काय काय चढणीला लागलोय, डोंगरात चाललोय आम्ही भेलेकोंडात. It's a popular place for jambhal. So बघूया आता पुढे काय होतं. फुल डोंगर आहे. मेलो पाणी नको म्हणे होतं, आता इथं धापा ढापा टाका लागले सर्वजण. मग गौरव तो एक नंबर काम 25 केलायस. गौरव ही बॉटल फक्त आपल्या दोघांसाठी. हा और तो कंपाऊंड बी है बाबा, हे कनू ए अरे जांभला ना आले बियाणा नाही, तो कंपाऊंड घुसला कोणत्या बिया काढायला. हे कोणी ये लवकर ये. काय र ह्याला अजून आम्ही सुरुवात पण नाही केली चढ चढायला आणि ह्यांना ताना लागल्या. आणि सुरुवातीलाच बोलत होतं की कनू तू बिया नाही कोणत्या गेला, जांभला ना आलेला आपण, विसरलाच नाही ना कनू, आपण जांभला ना आले बियाणा नाही. पातेऱ्या बितेऱ्यात नाही जाता अजून इकडं पहिल्यासारखी आता माणसं येत नाही कोण फाट्या ना. आजकाल लोक सर्व सर्व सोडत चालले. सो काट्या ओढत नाही जातो आम्ही आता. पण का खरं सांगतो तुम्हाला, पुढे जेव्हा जांभलीवर चालणार ना, आम्ही आलोय 7 जण, #07. आता आम्ही आलोय सर्व आवडानपूर आलोय. तो घा मला सिरियसली सांगतो, एवढी मजा येणार आहे ना आता, कारण आम्ही जेवढी पण पोरं आलोय सर्व आवडान पोरं आहेत. आणि झाडावर एका चढली किंवा फांदी मोडते एक ना एक तरी. तर पाहत राहा शेवटपर्यंत, फुल चिल मजा येणार, चिल मजा. पूर्ण डेंजर चालू आहे. हार्दिक मेलास पडलास तर न्यायला चौघजण हा आहेत. आईचा घो म्हणजे तुम्हाला सांगता ना मीच जाईन. पूर्ण उभीच्या उभी दरी आहे हा, पूर्ण उभीच्या उभी दरी आहे. हे पांड्या तू मोबाईल ठेव, पडलास तर बेकार सिच्युएशन होईल. पूर्ण दरी हा दरी. फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो बघा दगड आहे, मग तुम्हाला खरं वाटणार कॅमेरा समोर नाही दरी केवढी आहे बघा आता. ती बघा दगड का थांबत नाही अजून. काय करवंद पिकले, करवंद भेटली पिकलेली थोडीशी. तो थोडं करवंद पण नवं नवं करतोय. ओ my God, खालचा व्ह्यू इकडून. अरे आमच्या वाडीतली घर आहे, आम्ही एकदम टोकाला आलोय ना. हे कोणाची घर असतात ती रे? वरच्या वरची आहेत काय? हां हां वरच्या वरची घर, सॉरी सॉरी.
मग काय नको चल.
म्हणू नको म्हणू नको. फुल उभा चढ बघा किती, हा फुल उभा केला आहे मोबाईल बघा. आहे मला पण द्या ना, मी तुमच्या व्हिडिओ काढतोय, मला द्या ना करवंद पिकलेली काढून. तर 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 लय उभा आहे रे चढ हा. अरे खतरनाक पिकलेत रे. हाला करवंदाची नको, हा आपला जांभळांचा व्हिडिओ आहे रे. जाऊ दे मरू दे, एकाच मर्ज करतो व्हिडिओ. हे काढा काटेडे बघा. हा तो धावतात तर तिकडे धावतात का? चल thank you भाऊ, thank you. हा म्हणजे करवंदाच्या बिया पण खाण्यासारख्या आहेत रे. करवंद भेटली, अळू पण भेटले. अरे मेलो मेलो डुकर माराय पण असं लोक जालीत नाही जात नसली, एवढ्या जबरदस्त जालीत नाही येत. ऐक त्यांच्या डोक्यात घुसला काहीतरी. ऐक बापरे, आलेला फायनली, आईच्या आलेला वाटतो वरती. होय फायनली आलेला. हा शेवटचा टोका जाळी जाळीतनं फिरवतो. हे बघ, अरे हे बघा अळू बघा आईच्या गावात खतरनाक जांभळा ना आलो आणि अळू बघा जमिनीला लागलेले भेटतायत. अरे वरती पण बरेच लागले. पिकलाय का बघा रे कुठं? हा साहिल आलेला ना बाहेर. आई ग आता जरा वास वारा आला जरा. हा
पाणी आहे ना.
मग गरम झाला का रे कनू? जांभळा कुठे, जांभळा कुठे आहेत? हा अजून पुढे आहेत ना. लय बेकार फेस आला. आता ज्यांनी पाणी नाही प्यायला त्यांनीच पाणी प्यायचं. हा बेकार बेकार. हाय जो हात मोबाईल काय ठेवण्यातला दिसत नाही. हा फायनली वरती आलो आम्ही आता. म्हणजे डाग चढलोय. डाग म्हणजे असं, डाग म्हणजे काय बोलू शकता तुम्ही?
पहाडी
पहाडी चढलो आम्ही इन शॉर्ट. डाग म्हणजे माहिती आहे चढ असा. तर आता तुम्ही बघितला चढ चढलोय. आता जांभळांच्या झाडाला सुरुवात होणार आहे. तर आता माझ्या पूर्ण बघा आम्ही पठारावर आलोय. पठारावर, पठार म्हणजे फुल सपाट जागा, म्हणजे घरापासून खूप चढणीला आलो वरती आणि त्याच्यानंतर आता फुल पठार आहे. तर बघा फुल मजा येणार आहे.
आमच्या गावाला भावानो वाघबी पण नाही. आम्ही आता सध्या ते तिथे कोण जायत नाही. आम्ही ट्राय करू नक्कीच तिथले व्हिडिओ कव्हर करायचा.
कुठली कुठली वाघबीला जाऊया का आता?
हा आता
आमच्याकडे वाघबील पण आहे. तर आता अथर्वना आठवण केली तर आम्ही वाघबीला सुद्धा जाऊ. सो ती ह्याच्यानंतरची व्हिडिओ असेल जर गेलो तर कदाचित. तर चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या.
कोकणी_म्हारक्या नक्की.
Let's begin. चला चला चला, कॅमेरा फिरवतो. याहू! हे काय ओढू का नको? बारदा ठोका गेलाय ना. हा कुठं आलो? अरे काय तुमचा प्लॅन काय मेलं? येऊन गेलाय कोणतरी. हे सुसाईड जागा ना आपली. हा काय ते आईच्या गावा. अरे हवा भारी आहे, दर्या रे मेलो. आई शप्पथ काय प्लेस आहे यार, खतरनाक प्लेस आहे, मस्त आहे यार. हवा पण मस्त लागते इथून, कारण काही डोंगर असं म्हणजे हे आहे ना मस्त. हे कोकमी झाड आहे मित्रांनो, कोकमी झाड. बट कोकम लागलेच नाही अजून. ए बाबा मुंबईकर आहेस तू, गावकरी नाही. चल जाशील खाली. ए चल बबन चल, आपल्या वाघबीला पण जायचं आहे.
तर भावानो आम्ही सध्या तुम्हाला प्रयत्न करूया. आता कोण तिथे जायत नाही सध्या तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू तिथे जायचा.
हा चला तर बघूया. मला फुल खूप चिल करतो यार, जाम मजा असते. ही जी मजा असते ना, सॅटर्डे संडे गावी येतो, फुल चिल मारतो आणि परत सोमवारला मुंबईला जातो. काटा लागला हार्दिकला, तर त्यानं थोडंसं वेगळंच उच्चारण केलं. तुम्ही नसेल ऐकलं तर बरं आहे ते. अरे साहिल बाबा तुझ्या जांभली येतील का ना आज?
लय पुढं आहे आईच्या गावात, लय पुढे आहेत म्हणतो. ही हरड लागली, हरंड. हा वा, मी याला वाघ तिला. कोण हाकलाय हा
वाघ हागला आहे.
वाघच? हा वाघच हाकलेला आहे होय. नाही seriously, I am not joking. जांभळीचा झाड जाम मोठा का बारका नका बघू मेलो. जांभळीचा जांभूळ केवढा आहे बघा. लागले हरड्यासारखे लागले रिबन. हा साडी कुठे आहे? साडी आहे ना का नाही? त्या आईला साडी एवढे कंटेंटसाठी आणलाय.
चढून ही एकदा हलू द्या.
आईच्या गावात एक फानकी बघायला लागली आहे. काय काय खाली पडलेला रान असेल. हे काय बरीच पडली मला ती बघ.
पण पातेरा मुलं भावानं दिसत नाही.
पडले पडलेच मस्त गोड लागतात मला.
अरे आहेत ना,
काय जाडी जमला? हा मग जा, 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 ये, पहिले जाडी जमला वर.
आहेत ना आधी.
एम एम हाय आईच्या गावा हार्दिक माझ्या तोंडातली एम हाय तेव्हा मेलो. चला चला,
अरे आहेत ना पुढं.
हे बघा जांभळा काढता काढता करवंद पण. हे बघा कनुवड कनुवड कनुवड. हे बघा करवंद बघायला लागले. हे बघा
भावानं बघा इथं वाघ हागला आहे बघा.
तो वाघ हगलेला म्हणून ते मेले. जांभळा बघ इथं तो बरीच लागले रे गोड. कनू एकटाच खातो, एकातान पकडले एकातान बकाव बकाव तोंडात भरतोय. कनू मला दे ना यार, कनू मला दे, दोन मला दे. हा thank you thank you. <laughs> काय रे आवाज कसा काढतोय? काटू लागतात ना मग. काय करवंद झाले आता काय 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 कुमला आयच्या धाव रे कुमला. कुमला माहिती आहे का तुम्हाला यार? कुमला कुमला असतात एक तो बकाडीसारखा प्रकार असतो. हा तो बघ, हा दिसतो दिसतो, हा बघ. अरे बघ दोन आहेत. मला ऐक, मला काटा उठला. ते काढ ना यार मला दाखवायला पब्लिकसाठी. हा बघ इथे एक आहे. या पांड्या ऋषी, हा तुझा उंच आहेस ना, काढ ना जरा. हिरो पण म्हणशील, काढ ना काढ ना. आता ऋषी काढतो आपल्या कुंभल दाखवतो काढून. हां हा एक बास झाला, बस झाला. दाखव इकडे. हां हे बघा, हे कुंबळ आहे, मस्त लागते. थोडंसं कच्चंच आहे, मस्त लागतं ते कुंबळ. सो जाऊया आता आपण पुढे. यमी यमी. आम्ही लहान होतो ना, जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा कुंबळांसाठी आम्ही यायचो स्पेशली. आता कसं जांभळांसाठी आलोय तसं कुंबळांसाठी, जांभळांसाठी, करवंदांसाठी फुल मजा केली आम्ही. बरं आता पहिले की मजा नाही आता. अरे आंब नाही तुमच्या जांभली येतात का नाही? मेलो तर शर्ट भिजला घामान. साहिल हा बा, हा आंबा ए तू पिकला वाटतं. थांब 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 थांब, हा पिकला वाटतं. हा घड माझा आहे. हा हा घड माझा आहे. नाही कच्चा आहे वाटतं, कच्चा आहेत. माझा नाही, माझा नाही. अरे हे बघ जांभूल वसाड आहे भिंचो वसाड. अरे वारा भारी आला यार जांभला. अरे आंबा लागलाय रे. नको कच्चं नको वाढू, कशाला कच्चं वाढतोस? अरे नंतर आलं तर आपल्याच होतील.
वरती लागली, वरती वरती ती बघ दिसते.
काय जांभूळ नक्की? ए पोरण या बघ, नाही तर तुला तुझा पीठ ठेवतील पोरा.
जाम लागली.
हे मेलो ना, या ये या ये हे या लागले जांभूल झाड आहे की बारी बारीक आहे केवढा आहे बघ. आ मला बारीक आहे जा, मी याला हरड्या एवढी आहेत. चल तिकडे तिकडे तिकडे. हा, जाडी भेटले, आले आले. चल उड्या मारतो. आय चल, पडले तर पडले ना. हा चल चल. हे मेलो बाद. हे थांबा, हे आईचं, हे चल सावकाश बेकार. हे आईच्या गावात बाराच्या भावात. चला चला. असं असं जेव्हा पलताव ना तेव्हा मजा येते. सर्व पठार आहे पठार. भाई हा बघा हा बघा हा बघा. काय चप्पल पडली कुठे? जांभूळ जाडी जांभळा दाखवा. अरे आईचं हे भाई, आईच्या गावात शपथ आहे. हे आता हिला खदलं व्हायची. हे लय जाडा जांभूळ हिचा. आईच्या गावात तिबो मेलाच पुढची पण लागली. हे नाही नाही, ही भारी आहे, ही भारी आहे. फायनल जांभळी ऐक गं, आम्ही पठारावर पोचलोय. आणि हम्म हम्म हम्म. अरे काय डानक्यान काय मेरा वरती चढा कोणतरी. हा बघ काय. अरे परत नाही. हे साडी कुठे अथर्व? हे नको, हे अथर्व चढायचं आहे, वाट लागल जांभळांची. साहिल चढा नाही, नको नको, हे नको. हम्म हम्म. अरे मला काय करून काय नाही झालं यार. ए चढा ना कोणतरी, मी चढू नाही शकत भाई. चढू काय रे मी? मी चढलो तर खाली कंटेंट जाईल रे. हिरो हिरो बनायला बघा, हिरो हिरो बनायला बघा. मी पकडतो साडी म्हणतो. चढता साहिल. अरे पागल वगैरे तुम्ही, मार काय हे वर चढायचंय वरती. टेस्टिंग करतो आणि त्या साडीत मग हा वलटात पडला मग. अरे काय हे नवरी लग्नाला ना साडी धरताव का मी येलो? हे मला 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 हे मला हे मला हे मला. अरे काय मला एक तरी होतं मला ते तरी. मी हे थांब थांब थांब. ही मेली एक्साइटमेंट होते पोराची. ही हावरी पोरा. हे नको नको गौरव, हे नको मेरो सिरियसली चढा ना यार. हे आर्यन, अरे मेले आंबट लागतात ही.
झाड लागतोय.
पालपीला मामा असेल तुझा ना, मामा चुकून इकडे सांगायचं नाही, मग तिकडे जाऊन जांभळा काढायची, आमच्याकडे यायचं नाही इकडे. सांगतोय मोठा, आमच्या मामाकडे एवढी आहे आणि तेवढी जांभळा आहेत. मग ही कशाला खातोयस? अर्धी एक गावतायत ना, पिशवी माझ्याकडे भरतोस ना. <laughs> मेलो तुमचा हा काम वाचावा म्हणून मी साडी आणली तर मेलो तरी पण हा काय म्हणतात ना, मला मुंबईला न्यायचे पाहिजेत. मी येलो हा साडी चालेल ना भाई मला. साडी बिडी आणली, परत आणली मी एवढी. बघा मी याला ऐकायला तयार नाही. मी याला चढलो एक एक, तू इकडे एक चढला, तिकडे दोघं जण चढलोय. हलवा तो हलवाय पण तयार नाही, मला तोंडात मारली आणि म्हणजे हो मेलो कोंबड्यांसारखं हिसकतात पातिऱ्यात.
पाठीवडी पडतील.
नाही पाठीत मेलो पडत आहेत का डाग जात नाही, पांढरी शर्ट आहे नाही तर जाऊया मेला.
अरे डाग जायच नाही.
थांब थांब गौरव, इकडे इकडे मेला. आईच्या गावात भांडे, थांब थांब, त्यांना बोलवायचीच नाही. चढूया ना आणि चढण्यावर घेऊन जांभूळ मेलास.
हा इकडे चढतो.
पण मेला खाली साडी धराय कोण आहे?
जमाव जमाव
अरे मग साडीचा फायदा काय मिळाला?
साडीचा रूम करून ठेव, नंतर साडीत पडतील तर मग.
आपटणार नाही ना रे, चालेल ना? पण ते अलगत ती अलगत रे मेलास. हे त्यांना आवाज दे, माझ्या बंद्याला आवाज येतो आता. मग अथर्व इकडे ये जरा, जरा काम आहे, इकडे ये. काय या ना इकडे. मी व्हिडिओ काढील कोण मग मेलास? आम्ही दोघं पकडायला झालेला. अरे कोणाला रे घेऊन ये ना एकाला व्हिडिओ काढायला. अरे पकडाय, हा चला स्टँडला लावूया, ये लवकर ये तू. तर तू चढ जा बरोबर, तू व्हिडिओ तरी होईल तुझी.
मला पण दाबले भरली पाहिजे पिशवी.
हा तुझ्या पिसे भरणार ना.
थांब फुल्यावर होते.
मेलं झुजावत करतात ना. आता आम्ही इकडे आलोय. हा
तर भावांना बघू शकता मी एवढे आणले, फक्त ही माझ्या भावांना फक्त गावालाच भेटू शकते.
अरे पण ही काही मेला पडलेली आहेत आता साडीत मजा बघ आता किती.
अरे पण अरे लागलो, अरे बघितलीच नाही.
गौरव चढ मग मेला. गौरव काय उंबीला आहे? चौकात चढ मेलास. अरे आई तो वरती हातात पण आहे. आईचा अय्य गौरव, अरे व्हिडिओ काढाय कोणतरी पाहिजे होता यार. हा आमटे मेला गेलकंड आहे ती. अरे जांभला भारीच हा, इथं पण हाताची आहे.
अरे झाड ना रे,
हा बघ, हा इथं हातात पण काढतोय तर लय जांभू उंबीला आहे.
एक टावला रे भरतो.
आबो घड बघ कसला हाताशी आहे बघा, जांभला बघ कसली बघा हाताशी ती बघा. हे बघा घड बघा, हे बघा काय जांभळा आहे ती बघ, कसली खतरनाक क्रेझी यार. ही बघ, ही बघ असं जांभळा म्हणजे घड बघा, हे बघा येवा कोकण आपलो असा बघा हाताशी जांभलं. जमनी लगत ते बघा हातान काढतोय जांभळं बघा, हे बघा कसले घड काढतोय. हा राबतोय. हा सावकाश सावकाश सावकाश. गौरव चढतोय फायनली. सावकाश चढ र
दोंगडो किती आहेत बघ.
डोंगलं मध्ये. हा अरे पण आता व्हिडिओ काढेल कोण?
अरे चावतात ना.
अरे मी
अथर्व तिथली व्हिडिओ तिथली काढा, तिथली काढा. पुढे फानके होते, पुढे पुढे पुढं पुढे थांब थांब गौरव थांब जरा.
अरे माझी पिशवी रे,
हे बघा
तांबूल लगेच मरते रे.
फानकीवड फानकीवड. हे बघ अथर्व, हे बघ तुला देतो मी. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ काढ, हे बघ हे काढ, हे बघ
तांबूल लगेच ते माझी पिशवी दे रे, अरे माझी पिशवी दे.
हे बघ जांभळं बघ, हे बघ. थांब याला पिशवी हे बघ कसले आहेत हातशी.
अरे दे.
आरामात काढ. थांब देतो देतो तुला, थांब सोडू मी अथर्व
अरे जाम
नको नको थांब,
थांब.
अरे मेलाच बबलो होता त्या आम्ही गाडी
हा आईच्या गावात घेऊन ते पोरांना बोलवली पाहिजे र.
नको नको बोलू.
हा हा व्हिडिओ कोण काढील यार?
अरे माझी पिशवी दे, स्टँड लाव माझी.
चल स्टँडला लावतो थांब. पांड्या, अरे गौरव पडलाय बघ कसा करतोय, ये लवकर. पांड्या गौरव पडलाय बघ कसा करतोय बघ, ये.
का तुझं नाव नको? नाही नाही गौरव ना, हार्दिक वाटतं काय ते अत्तर वाटतं पडलाय, बघितलं लवकर काय करतोय. अह मेलं. आणि त्यांना पडलाय, मेल्यानं सांगितलं पडलाय तरी मेलं कोणी येत नाही आहेत. आणि ह इकडे, आणि ह इकडे पिशव्या भरतायत. आणि मला व्हिडिओसाठी कंटेंट पाहिजे हा साडीचा. आणि आलोय मी घेऊन परत. आणि येतात मेलं रापे येतील तेव्हा ना.
कोणतरी बोलवणं झालं.
हे दोघंच्या कोणाला घेऊन येऊ नका, मला कंटेंट व्हिडिओ बसले, सॉरी जांभळा बसले मला फक्त पकडायला आहे तुम्ही मेलो. कंटेंट बघ, साड्या पकडा, साड्या पकडा. हे जाडी पण आहे आणि कंटेंट बघ असला म्हणजे. हे साडी पकडा ना कनू, पकडा साडी पकडा मेलो. कनू पकड, बॉटल ठेव इथं सावलीत ठेवून मेला उन्हात काय. फांदी तुटी काय बाई, फाटा वरचा हा तुटी काय बघ वड. हा, साडी वाजवतो, साडी तुटल. हा तोड तोड तोड. या! डोक्यात पडली असते आता. हा कंटेंटसाठी चालेल चालेल ठीक आहे.
ए, कोयत्या तर केवढी दाबलाय बघ.
केवढे असू दे काही कोयती काय झाडं तोडू नका मेलो. आता बघा तुम्हाला दाखवतो जांभळा कशी असतात. ए व्यवस्थित पकडा, जांभळावरती बघा कशी आहेत आणि तशी पकडा, फांदीनुसार पकडा.
अरे इकडं पण पडतील रे.
अरे कनू बघ कुठं आहे, जांभळा बघ कुठं आहे, तुम्ही धरता हो कुठं?
अरे कच्ची पडताय.
मी याला असं
ए, ही, इथे, इथे.
मी ताकदच नाही तुझ्यात, ताकद नाही मला वाटतंय.
अरे याला ती गाडी घाबरते पुढे जायला.
हे छोटी छोटी फांदी घे, छोटे छोटे फांदी घे. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मी येल्ल काढणार धरणार कधीच्या काले आता. हॅलो हॅलो हॅलो, हा हा हा, very very good very good very good.
Hello hello hello.
हळू जाम बाहेर जाऊ.
हल्लू हल्लू काय झालं, किती जाणार हल्लो तू.
Hello हा जोरात जोरात हॅलो, ताकद काढ. नाही बाहेर नाही तशी बाहेर, तू हॅलो जरा जोरात, अरे जोरात जरा हॅलो हॅलो.
हा
हा अशी हा पाव. अरे बस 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 बस. आईचं खतरनाक. हे सगळी माझी आमला तर आधी सांगतोय, माझी आमला सगळी.
थोडी टेस्टिंग करूया.
सगळी शिवली.
टेस्टिंग करूया जरा, बघूया बघूया टेस्टिंग टेस्टिंग. आईच्या गावात जन्नत आहे यार, जन्नत आहे ही. पिशव्या नाही जात नाही परत परत नाही, अरे पडली परत परत परत.
हे परत.
यमी यमी.
तर भावानो जन्नत.
जन्नत तो थांब.
Hello hello hello.
Hello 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 hello.
चाली बास एवढी.
काय बा एवढी मला मुंबईला न्यायचं जा.
चला मी येतो.
सावली आहे थांब इथे इथं.
जाय जाय.
इथे इथे सावली तो.
जरा पुढे या बरं.
आता कुठली आणखी?
मॉडेल ही असते. माझं वजन किती आहे?
हा घाबरला आधीच. अ थांब थांब.
हा
वायतोच मांदी. हा
पाय
पडला असता मेलो हा.
जामुन जरा हलकी असते.
हा हॅलो हॅलो. हा अशी नाही हलून चालत, मला वाटतं मलाच जायला कर.
तुझे तुझे
मग व्हिडिओ काढली कोण? हा चल व्हिडिओ काढ, चल आता मी जातो. तर मित्रांनो फायनली गौरवजन काय होत नाही, सो आता मला चढायला लागणार आहे.
तर भावानो आता बबलू आता जातोय.
चला आता
होय डावला.
तर भावानो जिमवाल्या माणसांनी जम्प घेतली.
नाही भाई, कोकणी मारक्या नाही भाई. आता कुठे जाऊ फक्त मला सांगा. हो मी सांगतो.
अरे हा तिला
कुठली घेतोस?
हा गौरव घाबरव होता, दिसतोय ना मी? गौरव घाबरव होता, सो आता मी आलोय. आता इकडे इथे इथे मी सांगतो मला, इथे या. तुटली तर तुटली, पडलो तर पडलो, टेन्शन not. Pandya हा बघ, मी ही फांदी होतो ही.
तर भावानो इथे बघू शकता किती आहे.
हा आता असं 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 इथं हात राहायचं. आता बघा फुल क्रेझी मजा.
मी जमवायला
हे बघ, टाकू नाही, हलू तो
अशी काय मेला
भावांना असं वाटतंय द्राक्ष काढतोय.
हलू काय याहू मला जांभळं दाखव, साडी दाखव, साडी दाखव, साडी दाखव. क्रेझी ना? कोण काय गौरव ते व्हिडिओ का नाही मच्छर कोणतरी व्हिडिओ काढा, कोणते काय ते करा रे. ठीक आहे गौरव, मोबाईल मोबाईल होता मोठे वर काढतो, इकडे तिकडे ते व्हिडिओ मोबाईल तिकडे स्टँड तिकडे सोड.
मी जांभळं जमवतोय. एवढे मी वर्गात
हे बघ आता मी वरती मोबाईल घेतलाय आणि हे बघ किती पडले ते जांभळं, खतरनाक. आबा दोन ह्याच्यात बघ किती परात भरली मेलो व्यवस्थित. हा तसा नाही मेलो ह्या ना, हा असा वरनं साडी धरा ना मेलो. हा हा पांड्या असाच कर, फक्त तो परातीत ठेवा बस जरा. हा हा बघ काय ता. हा चला आता दुसरी पानकी. हा
तर भावांनो बघू शकता हे.
तर आता मी वरती चढलोय. आता हॅलो हलू काय परत एकदा
इकडची पुढची झालं हे आता आहे त्याच्यावर
कुठली? हा तुम्ही पुढे आता ठीक आहे, तर मोबाईल तर खाली घे, मोबाईल कॅमेरा. हा शाबास, चालूच आहे. हलू काय पडणार नाही ना माझी? हा हलू काय?
<laughs> तर भावानो फांडीचा आवाज आला इथून.
ह्या माणसं ही असतात. बाबा आवाज येतो, आवाज येतो. अरे मी आता जांभळा
उंबील मी आला.
मेला जाम ना.
तर भावानो बघू शकता हातात खातोय.
हे बघा टाकू कॅमेरा टाकू.
टाक.
पुढे जायची
हा भाई सिरियसली माझ्या मस्त नाही.
समजा कॅमेरा वरती चढवला तेव्हा. तर बघू शकता एवढे आम्ही आता सध्या जमवल्यात. अजून काहीच नाही भावानं, अजून काढायचे आपल्याला.
कुठं इथं आहे ना, बरोबर आहे.
आईच्या गावात क्रेझी यार. अरे जांभला इथं साडी भरणार भाई. हे व्हिडिओ नीट करा, हे साडी नीट धरा भाई, मजा येणार आहे. वाटलं तुम्ही पण झोपा असं आडवं. रेडी ना तू? तू पण रेडी ना? मग पिशवी तर हातात चालेल, ती मूर्ती चला आपली आहे. पण तुटणार नाही ना फांदी, मी नाही ना पडणार. मी पडलो तर उचलून घेऊन ना घरी.
आज ठेवली
तर भावानं पाऊस पाऊस.
खाली खाली खाली.
हो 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 भावानंतर बघू शकता एवढे आहेत.
ही खालची पण जामू हा.
हे पांड्या हातावर बसले पांड्या, लांब पण घ्या, उभा राहता
ओके.
माझ्या थोडं
मागणं. हा आता एक्झॅक्टली एक्झॅक्टली बरोबर.
ये मेला.
हे आता ही घे कनू,
3.
थोडीशी तरी पडली, जाळीच पडली र.
लय काटे कसं.
स्टॉप कर, स्टॉप कर, आता जास्त नाही पडते. हॅलो ना, इकडे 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 जरा इकडे. बस झाली.
अरे माझ्या पिशवी भरली.
बस झाली. दाखवा दाखवा साईडला दाखवा. हे गेलीस ना
हा स्टार्ट.
तू खाली बघ. खतरनाक खतरनाक रे, क्रिएटिव्हिटी रे, असं क्रिएट.
अरे पकड.
हे मला ठेवा, मला ठेवा मेले, हे मला ठेवा. हे काय करता हे?
ये गौ.
हे काय कर
अबो का टोपली बिपली भरून देतोय.
हा टोपलेला भरला ना, आम्ही उतरणार पर्यंत.
दिसतायत ना?
बाजवा मेलो. नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही एवढी जांभळं काढली आहेत. बरं आलं परात आणली होती, कारण परातीमुळे ते हे होत नाही, काय होत नाही, शिरगाळत नाही. नाहीतर हे आता लोकांनी पिशवी आणलेत, आता घरी जाईपर्यंत हे बघा पिशवी आता हे ते हे होणार, खराब होणार. बट हमने तो काम 25 किया है. परत आणले, परत बरोबर घेतले आहेत आणि आता निघालोय. तितकं मला ते चिमणीचं घरटं दिसलं, ते बघा पिल्लेलं आहेत का बघूया आपण ह्याच्यात. अरे हा झूम आउट होता, ओके. हे बघा चिमणीचं घरटं, याच्यात पिल्लेला आता हात घालून बघत नाही मी, तर असली बिसली आईची कटकट याचो बोंबील चावला हिच्या आहे कुठं.
दोन आहेत भावानो, वरती पण एक आहे.
हा यार इथे पण एक घरट आहे, ते बघा. पण जाऊ दे आता, पोरं गेली. आ इथे आयला काटेन धरलीन चल. इकडे वाघ बी गेला, आपल्या दोघांना खाऊ आपण दोघं पण.
वाघबील
वाघ गेला जाऊया का नको जाऊया?
थंड जाऊया ना.
हे पोरांनो आता डायरेक्ट घरी जाऊ दे. ते तो दोघं जण इकडे उडत आहे ते, आणि हो इकडे हे ना धरायला नाही ना कुणी. हा साहिल बाबू, आर्यन, हा आर्यन बघ कसं करू. हे आर्यन, आर्यन कुठं? होय मेलं मेलं, तुम्ही चुकता. अरे मी वजा पोरांना घाबरला मी. हे हार्दिक घरी जाय पण राहतील ना. अरे एक एक खात नेतोय. तर फायनली आम्ही अशा प्रकारे आता जालीबिलीतून जात आहोत म्हणून. तर बघूया आता कशा प्रकारे चाललोय ते. सावकाश जाऊया. हे हार्दिक मेल्या, तू पडला तरी पड, तू पण तुझा दात पडला तरी चालेल, पण जांभळाची परत खाली पडता का माने? आधी सांगतोय, नाही तर परत जो मला गावाला राहायला करशील, मुंबईला न्यायचे जांभळं.